घेऊ का पेटून? अरे त्या पोरीला बसवा. हे बाई बस तुम्ही नको.
बसा ना, बसा.
तुमचा बंद कर. संचालन गोड केलं, पण म्या गंमत बाई म्हटलं तरी तुमची नजर माझ्या तुमचीच नाही. आता तुम्ही मित्र आहे, नेहमी कीर्तन ऐकता, पण तरी तुम्ही हा पॉइंट नाही ऐकला माझ्या कीर्तनात. तरी बाईचं नाव काढलं ना काका, किती म्हातारा असो, एक वेळा तर लाईन मारते.
देखा तुझे तो जीने लगे हम.
लाऊडस्पीकर चांगला आहे भाऊ, मस्त आहे. तुम्ही ह्याच गावचे आहे, पुस्तक देतो या बनकर बनकर नाही ना, लयच बनवलं बे तुम्ही. लाऊडस्पीकर ही तुमचा, उद्धव भाऊ तुमचे. धन्यवाद. हे घ्या आभार. हे वर्षभराचा हिशोब लिहिले आवक हे, कारण फेकून दिला ना ड्रायव्हराला खात जातात तुम्ही. आणि पोट्टेले ना चोतात ते म्हणजे आवाज वाढवडीचे आणि लुंगी डान्स लुंगी डान्स लुंगी डान्स लुंगी डान्स यायले नाचवतात, पैसे बनकर कमावते. आता लक्षात आलं पाटील बुवा, नाच्यात फायदा नाही, कमाईत फायदा आहे. Thank you. हा कार्यक्रम लाईव्ह चालू आहे, शेअर करा. शेअर करणारा सासऱ्यानं बायको करणारा पोराचं नाव सुद्धा राहिला बघा.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
कसं आहे, किती लवकर सफाई केली नाही.
धन्यवाद.
तुम्हाला म्हटलं व बाई खाली बस, व पोरी खाली बस. बाई म्हटलं की माणूस पाहते, मरत असला तर उठून बसते. तुझे देखा तो ये.
जाना सनम चारों
तुम्ही मागं पाहिलं ना, हा भिजलेला कपडा मॅ असा टाकला. तुम्ही मागं पाहणाऱ्याच्या काही लक्षात नाही महाराजनं काय हरामखोरी केली. बिना पेट्रोलची गाडी चालते का भाऊ? हे असा हात केला की सोन्याची चेन अशी निघते का? मग सोनार मेले असते ना, आपोआप चेन घड्याळ निघते का? काही निघत. जगामध्ये जादू नाही, चमत्कार नाही. आता यानं इकडे डिझेल टाकलं, आता याचा झटका साडेतीन सेकंद लागत नाही बघ. आणि थोडा लागला तर सहन करा, थोडं शेकून घेतल्याशिवाय काही होत नाही या जगात. आता मला काय झटका लागत नाही. मी काय करतो, जिभेवर फुका घेतो. आता हे सोकेपर्यंत खाली काही करंट घेत नाही.
मी भविष्य कोणाचंही सांगू शकतो. काय सांगा लागते? तुमचा प्रत्येकाचा चेहरा लक्षात येते की हे बाई जे टेकेल आहे ना, ते त्या तुमच्याबद्दल बोलतो. एवढ्या टोंग्याचा त्रास चालू झाला तुमचा, उजवा टोंग्या दुखते, बरोबर? त्या बाईची तब्येत सांगते, तुमचाही टोंग्याचा त्रास वाढला. आता पंच्याहत्तरच्या वर झाला, शंभर एकशे वीस एकशे दहा पर्यंत टेकलेला. आणि अत्यंत दारिद्र्यातून तुम्ही पुढे आले. हे आता घर दार हे ते आता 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 जमलं तुमचं, नाही तर लय वनवा, बरोबर ना? अकरा रुपये द्या. चिवट्या बनवणं म्हणजे भविष्य सांगणे. कोणी मायचा लाल पैदा नाही झाला भविष्य सांगणार. तुमच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भविष्य सांगू शकतो. हा माणूस एवढा चांगला आहे, पण भांडणच अंगावर घेते. लय नुकसान झालं तुमचं, दोन तीन भांडणं इतके अंगावर आले तुमच्या. तुम्ही नाही केलं पण जाऊ द्या, हात जोडले कॅन्सल विषय, नाही तर भविष्यच नाही. पण कोणी काही सांगू नाही शकत. जसं या बाबाचा चेहरा सांगते की अत्यंत वर्कर, हार्ड वर्कर, म्हणजे फुल मेहनत. आणि आता एकदम आनंद आहे. आता म्हणजे वजन फुल वाढलं, कारण बँक बॅलन्स तेवढं झालं ना. आणि का झालं? कष्ट केले, कष्ट देवाले प्रिय आहे. माझा पांडुरंग कुठे आहे? कानडा राजा.
राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा.
अरे मेहनत करण्याच्या घरात आहे. माझा देव कुठे आहे? तुकडोजी महाराज म्हणतात माझा देव कुठे आहे? विद्वानाच्या पुराणिकाच्या आसऱ्यातही नाही.
आसरातही नाही विद्वानांच्या पुराणी
माझा देव कुठे आहे बाया? जे विद्वान लोक आहेत त्याच्या घरात नाही. महाराज लोकांच्या घरात तर अजिबात नाही. महाराज लोक कुठे आहेत आता मालूम? काही काही महाराज जेलमध्ये ते आता एक जण निर्दोष सुटला, दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती. बरे या बायकाही मर मर करते महाराज. आता मीच तर त्या झाडले गेलो, ते एका डॉक्टरीनं रांगवाय काढल्या. सत्यपाल महाराज पहिले घरी आणा, चुना लावता शिल्लक. मग काय गळ्यात सत्यपाल आला, वा वा वा. मग आता दोन घंटे खाऊ नका तुम्ही, फेकून देणार साहेबाला तंबाखू, त्याला फेकला पायाला लागून. हे तुकड्या दास म्हणे
म्हणे काला नित्य प्रभूचे भजन करा.
याचं नाव आहे सत्संग. दोन घंट्यापासून तुम्ही बिडी नाही पेले, तंबाखू खाल्ला नाही, कोणत्या व्यसनाने हात लावला नाही, एकसारखे बसले आहे.
व्यसने
याचं नाव आहे सत्संग. ते पायाखालची माती लावान, महाराजचे पाय धुवान, त्याचे पाय पाणी तीर्थ प्या, मग महाराजचं अंग धुवा, त्याचं तीर्थ प्या, तो महाराज मुतला समजा. अंग धुयाचं त्या जे ज्ञान सांगते ऐका आणि जा घरी. नाही महाराज आम्ही तुम्हाला गुरु करतो. मग महाराज कान फुटते त्यांचे माणसाचे. गुरु केला का मंत्र देतो.
बोला
बर गुरु करायला मंत्र कायले? आम्हाला तुकारामानं राम कृष्ण हरी राम कृष्ण
गोविंद नारायण हरी.
बाबासाहेबांना मंत्र दिला आम्हाला, चांदण्याची छाया.
कापुराची काया माऊलीची माया होता माझा भीमराया.
जास्त नको म्हणू रागी, कारण हे महामानव आहे. ज्योतिबा फुले, शिवाजी राजे, बाबासाहेब, गुरु लहुजी वस्ताद सावित्रीचं रक्षण केलं मांगाच्या मातंगाच्या माणसं. आणि मामाईचं बाळणपण मागीनच केलं. मा टाइमले नर्स नव्हती आमच्या नशिबात, डॉक्टरी नव्हती, मांगी नव्हती माझ्या टाइमले. पाच मिनिटात तर मी झालो. एक दोन, पाचव्या मिनिटात मा बापाच्या हातात कसं पीस पैदा झालं. म्हणून जातीयवाद डोक्यातून काढा, अंधश्रद्धा काढा. देवाला गाडगे बाबा, तुकाराम महाराज, तुकडोजी बाबा लिहितात, माणसात देवाले शोधा. फटाके फोडू नका, फटाके फोडून प्रदूषण करू नका. त्याच्यापेक्षा एखाद्या गरीबाच्या लेकराले वीस पंचवीस रुपयाच्या एक लेटर बुक वाटा, पुस्तकं वाटा. तुम्ही फटाके फोडता, प्रदूषण करता. मी गुजरात्याच्या पोराचा मित्र होतो. मी गरीब, माई माय भांडे घालचे त्याच्या घरी, आणि तो फटाके फोडे आणि मी रिकामाच उड्या मारू. हो, रिकामे खोके जमा कर. आईले म्हटलं, आई दहा रुपये दे ना मला, मी फटाका आणतो. माई माय म्हणे ते शेटजीचं पोरग आगच लावते म्हणे, आवाज तर तुलाही येते त्यालाही येते. त्याला नाव आग विझवणारा तीर्थ. म्हणून तुम्ही साधे फळ चांगले फळ आहात तुम्ही. असं सात सात सर्व माणसं मिळून मिसळून राहा. मला कल्पना आहे इथं चांभार आहे, बौद्ध आहे, आदिवासी आहे, बाजून मुसलमान आहे. आज मुसलमान आहे का एखादा कीर्तनात?
अशाच उभे राहा.
एखादा सत्कार करतो लहान मुलगा
ऐकायसाठी
लांब आहे. बरं, मी धन्यवाद देतो. अरे आपण लोकांना उद्धव दादावर सर्वांचं प्रेम आहे, आपल्या सर्व मायबापाचं प्रेम आहे. धन्यवाद देतो तुम्हाला. तुमची अजून ऐकायची इच्छा आहे का?
बोला.
बोला. किती वाजले रे पाहिले बघ, झालं ना पावणे बारा. नाही रे तू
मला जाऊ द्या ना घरी आता वाजले की बारा.
ते मारुतीरायाचं मंदिर आहे थांब बे. आता मॅ किती दिवस खंजेरे वाजवा सांग. एखादी खंजिरी तुम्ही घेऊन जा ना. दारू पेल्यापेक्षा अडीचशे रुपयाची खंजिरीच घेऊन जा. या खंजेरीत मी तमाशातली ढोलक ऐकवतो. गौतमीबाई, गौतमीबाई कोण आहे रे? हा, अरे डान्सर आहे. विठाला विठाल. गौतमी म्हणजे पुंजाईला जसं सैराट म्हटलं की हिरोईन मालूम आहे, बरोबर? त्याले हिरो मालूम आहे. ते कोणता खेळ जाणा मालूम, ते कोणता आहे ना नाटक रे फेमस आहे ना, ये ये हा माणूस दुसऱ्याच्या बायकोवर प्रेम करते. तारक मेहता का? हा कोण? तू टॉकीज मध्ये झाला काय? हे पोरग लय हुशार आहे, शाळेमध्ये हुशार आहेस ना, चांगला आहे. तुम्हाला लेकराईले खेळावं लागते. बरं, पोराईचे गाणे इतक्या पाठ आहेत, त्याला कोणतंही गाणं विचार आहे. चोली के पीछे के आहेत पाठवत आहे ते सर्वे दलिंदर गाणे नवरदेवाच्या समोर वाजवतो.
जे अश्लीलात अश्लील चाल आहे त्या सर्व वाजवतात आणि धूम पोट्टे नाचतात. म्हणून माझी प्रार्थना आहे, पुस्तकं वाचत जा, त्याच्यापासून मराठा मार्ग वाचा, ग्रामगीता वाचा. भीमाचे लेकरं बाबासाहेबांना सांगितलं होतं, किती पोटात आग पडो, किती पोटात आग पडो, भूक लागली शी आणि दोनच रुपये खिशात असतील तर एक रुपयाचं पुस्तक घ्या आणि एक रुपयाचं भजे खा, काही खा त्या काळात. आता एक दोन रुपयात तर काही नाही भेटत, काय भेटील एक रुपयात दोन रुपये. म्हणून माझी प्रार्थना आहे, ब्राह्मणानंतर शिक्षणात कोणाचा नंबर आहे तुम्ही पुऱ्या भारतात, न्यायाधीश कोणाचे, कलेक्टर कोणाचे, बाहेर देशात पोरी कोणाच्या नोकरीवर, खाली कोणाच्या, मधात कोण आहे, हे जरा समजून घ्या. राग नका येऊ देऊ, पण हृदयाले लावून घ्या गेले का बापाने मुलगा नाही शिकविला तो बापाचा भागीदार झाला. मुलीला जर आपला संसार चांगला वाटत असेल, नवरा चांगला मिळावा तर तुमची लायकी बनवा. आजकाल शिक्षणी भाऊ गांगोळी येते का, शिक्षणी बदललं दादा. जसं पहिले चार वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, या शिक्षणाती चार वर्ण पडले. ते सीबीएसई बॅट चाळीस हजार म्हणजे तुमचे माई गोरगरिबाचे पोरं शिकू नये. सीबीएसई तीस हजार, चाळीस हजार, आणि त्याच्या खाली संभाजीनगरातली इंग्लिश शाळा वीस हजार, त्याच्या खाली खेड्यातली इंग्लिश शाळा दहा हजार, त्याच्या खाली जिल्हा परिषद. पडले चार वर. म्हणून अशा या स्पर्धेच्या युगात गव्हर्नमेंट भलत्या गोष्टी करत राहते. अबे शाळेमध्ये सीबीएसई पॅटर्न लावणं जिल्हा परिषदच्या ते नाही लावणार, कारण इथं काही आवक नाही, तिकडे आवक आहे. म्हणून लक्षात घ्या, यानं शिक्षण क्षेत्रात एवढा घोटाळा केला, अब्जो रुपये खाल्ले चोराई. एक जण नोकरीवर लावला की चाळीस हजार, चाळीस लाख. आणि तुमच्या गावातले एम एस सी लेकरं, एम एस सी मुली रिकामे पडू नये. आणि यायचे पोरं बाप अध्यक्ष, माय उपाध्यक्ष, यायचंच बियाणं, यायची सून, यायचाच साळभाऊ, यायचाच भाडखाऊ.
मग आमच्या पोट्यानं का वावरातच मरा, मग ते पोट्यानं मरा, पण उद्धव भाऊ सारखा पाहिजे. नोकरी नाही होणार, खुद की कंपनी खोलणार. टाळ्या वाजवा. म्हणून त्याच्या मायबापाला भरत भाऊ न या एक मिनिट, आणि त्याच्या बायको त्याचाही सत्कार करू द्या ना. म्हणून
या भरत भाऊ या.
दोन पोरं नाही, मुलगी नाही का? एक मुलगी इथं आहे का? ठीक आहे, त्या आवाज भरत दादा
हा ना आहे का?
उद्धव दादा आहे. सत्यपाल महाराजचं नाव मोठं आहे, पण गजानन.